गेल्या काही दिवसांपासून Maharashtra च्या राजकारणात एक नाव प्रचंड चर्चेत आलं, ते म्हणजे सध्या केज पोलिसांच्या नजरकैदेत असणाऱ्या वाल्मिक कराड याचं. खंडणी प्रकरणातील संशयित आरोपी तसेच बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींच्या यादीत मास्टरमाइंड म्हणून ज्याचं नाव सातत्यानं घेण्यात आलं, अशा वाल्मिक कराडनं अखेर मंगळवारी दुपारी CID समोर शरणागती पत्करली. स्वतःहून शरण आल्यानंतर सायंकाळी त्याला पुणे पोलिसांनी केज पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर रात्री उशिरा कराडला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. शरणागतीपूर्वीच कराडनं स्वतःवरील सगळे आरोप फेटाळून लावले तरी न्यायालयात झालेल्या युक्तिवादानंतर त्याची 14 दिवसांच्या पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मात्र केज न्यायालयात नेमकं काय घडलं, कशा प्रकारे दोन्ही बाजू मांडण्यात आल्या, सरकारी वकील आणि वाल्मिक कराडचे वकील यांच्यात काय युक्तिवाद झाला, हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 31 डिसेंबरला पुण्यातील CID कार्यालयात शरण आलेल्या वाल्मिक कराडची CID police महासंचालक प्रशांत बोरुडे यांच्याकडून कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर CIDचं पथक वाल्मिक कराडला घेऊन बीडच्या दिशेनं रवाना झालं. रात्री कराडला केज येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय चाचणीसाठी नेण्यात आलं. वाल्मिक कराडला आता थोड्याच वेळात न्यायालयात दाखल करणार, त्यापूर्वीच या प्रकरणाच्या सुनावणीसाठी नेमण्यात आलेलं सरकारी वकील SS Deshpande यांनी वैयक्तिक कारणांमुळे युक्तिवाद करण्यास नकार दिला. त्यांनी तसं पत्रही न्यायालयाला दिलं. यानंतर या प्रकरणात पोलिसांच्या बाजूनं सरकारी वकील म्हणून CID अधिकारी JB Shinde यांची नियुक्ती करण्यात आली. दुसरीकडे वाल्मिक कराडच्या बाजूने युक्तिवाद करण्यासाठी त्याचे वकील अशोक कवडे व हरिभाऊ गुटे हे न्यायालयात उपस्थित झाले होते. यावेळी CIDचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील देखील न्यायालयात सुनावणीसाठी हजर होते. यानंतर रात्री 10:30च्या सुमारास कराडला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी कराडच्या समर्थकांनी केज न्यायालयाबाहेर गर्दी केल्यामुळे तिथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच गर्दी पांगवण्यासाठी व परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्जही करण्यात आला. यानंतर केज न्यायालयात मुख्य न्यायाधीश SV Pawaskar यांच्या समोर सुनावणीला सुरुवात झाली. न्यायालयात आणल्यानंतर न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला पोलिसांविरोधात तक्रार आहे का असं विचारलं. यावर त्यानं नाही असं उत्तर दिलं. दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद सुरू झाला. सरकारी पक्षाकडून वाल्मिक कराडच्या पोलीस कोठडीसाठी या प्रकरणाशी निगडीत काही मुद्दे मांडण्यात आले. सुरुवातीलाच सरकारी वकिलांनी वाल्मिक कराडची 15 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली, पण त्याचवेळी पोलीस कोठडीला विरोध करताना कराडच्या वकिलांनी सर्व आरोप फेटाळून कोठडी दिली जाऊ नये असा युक्तिवाद केला. ते म्हणाले की वाल्मिक कराड हा सामाजिक कार्यकर्ता असून गरीब राजकारणी आहे. तसेच खंडणीचा केवळ आरोप आहे, मात्र यात कुठेही 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा उल्लेख नाही.
यावर सरकारी वकिलांनी हत्येचा मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. घुले हा कराडच्या सांगण्यावरून काम करायचा. कराडला कोठडी दिली नाही तर घुलेचा शोध घेणं कठीण होईल, त्यामुळे कराडची पोलीस कोठडी आवश्यक आहे. हत्या आणि खंडणीच्या गुन्ह्यात कराडचा सहभाग आहे का, तसेच मोबाईलवर झालेलं संभाषण हे कराडचंच आहे का, या सगळ्या गंभीर बाबींचा तपास करण्यासाठी तसेच सरपंच देशमुखांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचा हात आहे का, हत्या आणि खंडणीचं काय कनेक्शन आहे, या संदर्भात पुढील तपास व चौकशीसाठी पोलीस कोठडी गरजेची असल्याचा युक्तिवाद केला. तसेच याला जोडून 1999 सालापासून वाल्मिक कराडचं नाव असलेल्या गुन्ह्यांची यादीच न्यायालयासमोर सादर केली. अशा कृत्यांमधून तो दहशत पसरवत होता असा मुद्दा उपस्थित केला. यानंतर वाल्मिक कराडच्या वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटलं की 15 दिवसाची पोलीस कोठडीची गरज नाही, न्यायालयीन कोठडी द्या. कराडवरचे सर्व आरोप राजकीय द्वेषापोटी झालेत. मीडिया ट्रायल पाहून न्यायालयानं कोणताही निर्णय देऊ नये. वाल्मिक कराड यांच्यावरील 15 गुन्ह्यांपैकी फक्त एक गुन्हा तोही आंदोलनाचा आहे, बाकी 14 गुन्हे हे नील आहेत. 308 गुन्हा दाखल करणं चुकीचं आहे. आरोपीने स्वतःहून सरेंडर केलंय, त्यामुळे कराडला न्यायालयीन कोठडी द्यावी. आम्ही पोलिसांना सहकार्य करण्यास तयार आहोत, कराडच्या आवाजाचे सुद्धा नमुने देण्यास तयार आहोत, असे त्यांनी सांगितले. जवळपास 30 मिनिटं केज न्यायालयात हा युक्तिवाद सुरू होता. यानंतर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं अखेर वाल्मिक कराडची 14 दिवसांच्या पोलीस कोठडीत रवानगी करण्याचा निर्णय दिला. तपासाची सूत्र CID कडे असल्यानं पुढच्या 14 दिवसात वाल्मिक कराडची कशा प्रकारे चौकशी केली जाणार, या तपासात कोणते नवे खुलासे होणार, याकडे आता साऱ्यांचंच लक्ष लागलं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.